नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या देवदेवतांची व्रते मनापासून केली जातात त्यात आपले गणपती बाप्पा अग्रस्थानाचे मानकरी आहेत. संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली की तिला आपण अंगारकी चतुर्थी म्हणतो. या दिवशी येणारी संकष्टी चतुर्थी ही विशेष पुण्याची मानली जाते. अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्टी चतुर्थी केल्याचे पुण्य मिळते. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. हा उपवास धरणाऱ्या प्रत्येक भक्ताचे सर्व संकट गणपती आपल्याकडे घेतो. बुद्धीची देवता, विद्येची देवता, ब्रह्मांडाचा निर्माणकर्ता, गणांचा अधिपती, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा स्वामी असलेल्या गणपतीला हिंदू धर्मात अनन्यसाधारण असे स्थान आहे. अनेक प्रकारे त्याची भक्ती केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला उपवास करून ganeshaची आराधना करण्याची परंपरा आदिकाळापासून सुरू आहे. चला तर मग अंगारकी चतुर्थी निमित्त जाणून घेऊया या दिवसाचे महत्त्व, पूजाविधी, तिथी आणि चंद्रोदयाची वेळ. साधारणतः वर्षभरात एक किंवा दोन वेळाच अंगारकी संकष्टी चतुर्थी येते. मात्र नववर्षात दोन हजार सव्वीसमध्ये ग्रह नक्षत्रांच्या विशेष स्थितीमुळे तीन वेळा हा योग येत आहे. जानेवारी महिन्यात सहा तारखेला, मे महिन्यात पाच तारखेला आणि सप्टेंबर महिन्यात एकोणतीस तारखेला अशा तीन अंगारकी चतुर्थी दोन हजार सव्वीसमध्ये असणार आहेत. पंचांगानुसार पौष कृष्ण चतुर्थी तिथी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मंगळवारी सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि सात जानेवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी समाप्त होईल. जरी उदयतिथीची मान्यता असली तरी संकष्टी चतुर्थीच्या व्रतात चंद्रोदयाच्या वेळी चतुर्थी तिथी असणे आवश्यक असते. सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चंद्रोदयाच्या वेळी पंचमी तिथी असेल, तर सहा जानेवारी रोजी चंद्रोदयाच्या वेळी चतुर्थी तिथी उपलब्ध आहे. त्यामुळे पौष महिन्यातील अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत आणि पूजन सहा जानेवारी रोजीच केले जाईल. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंगारकी संकष्टीच्या दिवशी तीन शुभयोग जुळून येत आहेत. सर्वार्थ सिद्धी योग सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असेल. प्रीती योग पहाटेपासून रात्री आठ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे आणि त्यानंतर आयुष्यमान योग सुरू होईल. या दिवशी अश्लेषा नक्षत्र दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असून त्यानंतर मघा नक्षत्र असेल. या दिवशी सकाळी सेहेचाळीस मिनिटांसाठी भद्रा काळ असेल. भद्रेचा प्रारंभ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून सुरू होईल आणि समापन सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी होईल. या भद्रेचा वास पृथ्वीवर असल्याने या काळात कोणतेही शुभकार्य करणे टाळावे.
पौष महिन्यातील अंगारकी संकष्टीची पूजा भद्रा संपल्यानंतरच करावी. ganesh पूजनासाठी शुभ वेळ सहा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सहा मिनिटांपासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि राहू काळ दुपारी तीन वाजून तीन मिनिटांपासून ते चार वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असून या काळात पूजा टाळावी. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी असेल. चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर उपवास सोडला जातो. हिंदू धर्मातील बहुतेक सर्व ganesh भक्त अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास धरतात. आपापल्या घरी संध्याकाळी देवाऱ्यातल्या मंगलमूर्तीत श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करतात आणि चंद्रोदयानंतर गणपती श्लोक वाचून मगच हा उपवास सोडतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही संकटांना नष्ट करणारी चतुर्थी आहे. गणपती हा केवळ कुठल्याही विशिष्ट धर्माचा, जातीचा, पंथाचा देव नाही. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा समाजाच्या सर्व थरांना सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. कोणत्याही पूजनाची किंवा शुभकार्याची सुरुवात गणपती पूजनाने केली जाते. गणपती बाप्पाला आराध्य मानून कोट्यवधी घरात पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना केली जाते. गणपती बाप्पाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील श्रद्धापूर्वक करतात. गणपती देवता समृद्धी, बुद्धी आणि सौभाग्य प्रदान करणारा देव आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा सण लाडक्या गणपतीला समर्पित केलेला आहे. या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. यामुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होते. अंगारकी संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणालाही करता येते. या दिवशी गणेशाची पूजा करून संकट दूर ठेवण्यासाठी प्रार्थना केली जाते. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. चंद्रदर्शन हा या व्रतातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या ganesh भक्तांना प्रत्येक महिन्यात येणारे संकष्टी चतुर्थीचे व्रत किंवा उपवास करणे जमत नसल्यास अशा लोकांनी अंगारकी मात्र न विसरता आणि न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे तुम्हाला एकवीस संकष्टी केल्याचे फळ मिळते. म्हणूनच या मंगळवारी येणारी जी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, आपली काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी अथवा अडकलेले इप्सित कामे मार्गी लावण्यासाठी इच्छुकांनी मंगळवारची अंगारकी संकष्टी चतुर्थी अवश्य करावी. कारण या दिवशी ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी हजार पटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात.
आणि त्या पुण्यलहरींचा निश्चितच फायदा व्रत धरणाऱ्या व्यक्तीस होतो. चला तर मग जाणून घेऊया अंगारकी संकष्टी चतुर्थीची पूजाविधी. मित्रांनो, सूर्योदय होण्यापूर्वी उठून स्नान करावे. यानंतर श्री गणेशाचे ध्यान करावे आणि त्याच्यासमोर व्रत करण्याचा संकल्प करावा. दिवसभर उपवास करावा. स्नानानंतर गणेशाची पूजा करावी. गणेशाच्या मूर्तीला पाणी, रोली, अक्षता, दुर्वा, लाडू, पान, अगरबत्ती अर्पण करावे. गणपतीच्या मंत्रांचा जप करावा. ओम गम गणपतये नमो नमः किंवा पूजा करताना गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष व गणपतीचे आपल्याला माहिती असलेले अन्य श्लोक, स्तोत्र व मंत्र म्हणावे. संध्याकाळी चंद्र उदयानंतर पूजा करावी. संध्याकाळच्या पूजेनंतर अन्न ग्रहण करावं. ढगांमुळे चंद्र दिसत नसेल तर पंचांगानुसार चंद्रोदयाच्या वेळी पूजा करावी. संध्याकाळच्या पूजेसाठी गणेशाची मूर्ती स्थापित करावी. गणपतीची धूप, दिवा, उदबत्ती, फुलांनी पूजा करावी. गणपतीला दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. प्रसादात केळी, नारळ ठेवावा. तसेच गणपतीला आवडत्या मोदकाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी गूळ व तिळाचे मोदक बनवले जातात. ganesh मंत्र जप करताना काही मिनिटे ध्यान करावं आणि अंगारकी संकष्टी कथा जरूर ऐकावी. गणपतीची आरती करावी, प्रार्थना करावी. यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन त्याची पूजा करावी. चंद्राला फुलं व चंदन अर्पित करावं. चंद्राच्या दिशेने अक्षता अर्पित कराव्या. पूजा संपल्यानंतर प्रत्येकाला प्रसाद वाटप करून अन्न ग्रहण करावं. उपवास सोडताना गणेशाचा प्रसाद म्हणून प्रथम मोदक खाऊन नंतर अन्नाचे सेवन करावे. शक्यतो या जेवणात लसूण व कांद्याचा समावेश करणे टाळावे. मित्रांनो, या चतुर्थीचा उपवास करणे म्हणजे एकवीस संकष्टीचा उपवास करण्यासमान मानले जाते. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तींनी किंवा घरामध्ये मांसाहार टाळावा. दारू, धूम्रपान अशी शरीराला घातक असलेली व्यसने टाळावी. कोणाशीही वाद घालू नये. अपशब्दांचा वापर टाळावा. कोणालाही आपल्या बोलण्यामुळे दुखावू नये. कोणाचाही अपमान करू नये. प्राणी आणि पक्षी यांना खाऊ घालावे, त्यांना दुखवू नये. मित्रांनो, श्री ganesh हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. तो दुःखहर्ता आणि सुखकर्ता आहे अशी उपासकांची श्रद्धा असते. म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचे पूजन करून अथर्व शीर्षाचा पाठ म्हणून दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राचे दर्शन घेऊन यथाशक्ती गरीब गरजूंना दान करून उपवासाची पाळणा केल्याने याच जन्मी समाधानाचे पुण्य प्राप्त करून घेता येते. आयुष्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन सकारात्मक होतो. जीवन आनंदी, सुखी व समाधानी होण्यास मदत होते. म्हणूनच आपण म्हणतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.